आमच्या आंघोळ झालेली आहे पहाटे. मैयाच्या नदीवर आम्ही स्नान केले. नदीवर बघा वाफा कशा निघायला लागलेत. हे वाफा आहेत वर वाफा. आमचं स्नान झालेलं आहे नदीवर पहाटे. सूर्य उगवत आहे, तर आम्हाला आता पूजा करून आता इथंच करणार आम्ही पूजा आणि पुढच्या मार्गाला लागणार, परिक्रमा पुढची सुरू करणार. तर हे बघा सूर्य आता उगवत आहे. हे बघा मैयाची नदीवर कसं वाफा यायला लागलेत.
नर्मदे हर. अशी पूजा करायची आंघोळ झाल्यानंतर आणि मग
नर्मदे हर.
हे बघा आता
निघायचं. धुकं बघा कसलं आहे.
सकाळचे सहा वाजलेत.
हे बघा, हे धुकं किती आहे.
आज थोडा वेळ झाला, खूप थंडी आहे आज, त्याच्यामुळे थोडं उशिरा उठलो.
धुकं असून सुद्धा आम्ही मैयाच्या पाण्यात आंघोळ केले नदीवर
हात असे बर्फासारखे पडलेत आमचे. हो, बोलता पण येईना झाला आम्हाला, एवढी थंडी आज, खूप थंडी आज.
आणि आता आता पूजा करून निघणार आहोत.
तरी सुद्धा आंघोळ उरकली, थंडगार पाण्याने आंघोळ झाली.
कोणत्या ठिकाणी निघाले ते?
हं?
कोणत्या ठिकाणी?
आम्ही आज शालिवाहन येथे आहे.
थोडीशी थंडी आहे.
आज आमचं आमचं
रात्री मुक्काम.
शालिवाहनचा मुक्काम संपलेला आहे.
शालिवाहन येथे रात्री मुक्काम झालेला आहे.
सकाळी आलोय. आता इथं पूजा करून पुढच्या प्रवासाला निघणार आहे आम्ही आज.
आराम केला आम्ही रात्री. आता आम्ही शालिवाहनमधून सकाळी निघणार. चला मग.
स्नान वगैरे आटोपलेलं आहे. आता चाय प्रसादी घेऊन पुढच्या प्रवासाला निघत आहे.
नदीवर बघा वाफा यायला लागले, वाफावर
इतकं धुकं आहे ना, भयानक धुकं.
बघा वाफा यायला लागले नदीवर. धुकं पडले, धुकं.
पूजा करून निघणार.
असलं थंडीत आंघोळ केली. पाण्यावर वाफ आहेत बघा, म्हणजे इतकं थंड पाणी ना, त्या पाण्याची वाफ तयार झालेली आहे. पूर्ण पाण्याची वाफ दिसायला लागलेली आपल्याला.
आज सातवा दिवस आहे. आज आमचं नदीवरचं स्नान झालेलं आहे. आम्ही शालीन वाहन इथे थांबलेलो आहे आणि शालीन वाहन इथून आता पुढच्या परिक्रमाला सुरुवात करत आहे. पूजा वगैरे झालेली आहे बघा इथं. पूजा इथंच करतो, घाटावरच करतो आम्ही पूजा. पहिल्यांदा थंडी वाजते, आंघोळ कर थंडी वाजत वाजत नाही, पण आज खूप थंडी आहे. वाफे आली आणि सूर्याची किरण हळूहळू बाहेर येत आहेत. तर आम्हाला जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा प्रवासाला चालायला लागावं लागतंय. आता जाणार, बॅगा घेणार, लगेच चालणार. पुढं रस्त्यामध्ये कुठं तर हातपंप वगैरे दिसला तर आम्ही तिथं कपडे धुवून टाकणार. एक तास आरा अर्धा तास आराम करणार आणि कपडे पण सुकतात जरा, निघणार मग. तर असा आमचा रोजचा दिनक्रम असतो. नर्मदे हर. ही नर्मदा मैया, नर्मदा मैया, नर्मदा मैयाच्या पाण्याच्या वाफा बघा आता स्पष्ट दिसायला लागलेत जरा. आणि हा बघा सूर्य सुंदर उगवायला लागला आता सूर्य. नर्मदे हर. ओम भूर्भुव स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः. चला तुम्हाला सूर्योदयाचं दर्शन घडवले मी आज, तर सर्वांनी नर्मदे मैयाचं पण दर्शन घ्या.
नर्मदेचं दर्शन घ्या.